Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग, आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन share करणार आहे. नक्कीच या ब्लाऊज डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल आणि कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. तर मी तुम्हाला या संपूर्ण डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून बाय चान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग अशी ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी छानशी ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल, कारण त्याची पद्धत इतकी सोपी आहे की जरी तुम्ही नवीन असाल तरी सुद्धा तुम्हाला सहजच जमेल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हे आहे ब्लाऊज पीस. ॲक्च्युली याचा जो काही काठ आहे ना, तर तो भरपूर सारा मोठा आहे आणि मोठा काठ असेल तर आपल्याला हवी तशी डिझाईन आपण सहज बनवू शकतो. तर आज आपण खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग पॅचवर्कची काठापासून ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत. तर बघा मग, इथे आपण अस्तर आणि मेन फॅब्रिकचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो इथे ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. आणि सगळ्यात आधी मी तुम्हाला आता ह्या बॅक पार्टचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग, मार्किंग, स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. तर बघा मग, मी आत्ताच म्हटलं हा जो काही काठ आहे तर हा बऱ्यापैकी मोठा काठ आहे. बऱ्याचदा साडीला एका साईडने छोटा एका साईडने मोठा असतो, पण याला दोन्ही साईडने मोठा होता, त्यामुळे एक साईडचा स्लीव्हसाठी आणि एक साईडचा आपण बॅक साईडसाठी घेतलेला आहे. तर बघा, हा जो काही ब्लाऊज आहे ना, तर या ब्लाऊजची उंची आहे 12.5, 1 इंच मार्जिन, असं टोटल आपण इथे 13.5 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपण घेतलेला आहे 2.5 इंचाची गळा रुंदी आणि 5.5 शोल्डर, म्हणजे टोटल 5.5 शोल्डर घेतला. आणि याचा जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा आपण इथे 5.5 इंच घेतलेला आहे. 1.5ला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे. आणि इथून घ्यायचं असं छातीचा चौथा भाग, तर 34 साईजचा ब्लाऊज आहे तर त्याचा चौथा भाग होतो 8.5 अधिक 1.5 इंच मार्जिन, असं टोटल आपण 10 इंचाला मार्किंग करून हा बॅक पार्ट इथे कटिंग करून घेतलेला आहे. सगळ्यात आधी आता गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपण अस्तरच्या बॅक पार्टवर करणार आहोत. तर बघा मग, आता आपण गळ्याची इथे मार्किंग करून घेऊयात. तर तुमचा जेवढा काही गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं असतं, कारण अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये जात असतं. तर इथे 8.5चा गळा आहे तर अर्धा इंच मार्जिन, असं टोटल आपण इथे 9 इंचाला मार्किंग करून घेऊयात.
आणि त्यानंतर आता आपल्याला खाली सुद्धा 3 इंचाचा गॅप ठेवून एक मार्किंग करायची आहे, कारण आता आपण इथे पॅचची मार्किंग करत आहोत. 2.5 इंच गळा रुंदीची मार्किंग करून घेतली बघा आणि इथे आपल्याला हा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर ही आपली बेसिक स्टेप आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आता आपला जो काही मेन शेप आहे गळ्याचा तर तो इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघा मग मी इथून ह्या पद्धतीने आकार दिलेला आहे, तर तो पुन्हा मी डार्क करते, आधी फेंट दिला नंतर डार्क आणि बघा हा तर अशा पद्धतीचा हा आपला मेन शेप आहे जो गळ्याचा आहे तो. त्यानंतर त्याच्या कडेने आता आपल्याला पुन्हा आकार द्यायचा आहे. तर बघा 1-1 इंचाची मार्किंग मी इथे करून घेतली, म्हणजे 1 इंचाचा पॅच आपला इथे रेडी होईल. आणि ह्या पद्धतीने हे पॉइंट जॉईन करून हा आकार इथे काढून घेतलेला आहे. आता इथपर्यंत झाल्यानंतर इथून काय करायचं आहे आपल्याला, अशा पद्धतीने गोलाकार शेप द्यायचा आहे बघा. आणि त्यानंतर खाली आपल्याला मी म्हटल्याप्रमाणे पॅच काढायचा आहे, तर तो आपल्याला त्याची जी काही रुंदी आहे ना तर ती 1 इंचाची घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने त्रिकोण केला. आता ही जी मार्किंग केलेली आहे ही पुन्हा मी डार्क करते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की एक्झॅक्टली आपला पॅचचा शेप जो आहे तर तो कसा आहे. तर बघा मग अशा पद्धतीने आपण ही परफेक्ट अशी मार्किंग इथे करून घेतलेली आहे. तर बघा मग आता ज्यावेळेस आपण पॅच बनवतो तर आपल्याला कॅनव्हास पेपर यूज करायचा असतो. तर सगळ्यात आधी आता आपला जो काही कॅनव्हास पेपर आहे त्यावर आपल्याला ही परफेक्ट मार्किंग करायची आहे. तर डबल फोल्ड करून इथे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. आता हे असा ठेवल्यावर आपल्याला बघा इथे फेंट फेंट मार्किंग दिसते, तर ती आपल्याला स्केच पेनच्या सहाय्याने डार्क करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली जी काही परफेक्ट मार्किंग आहे तर ती आपली इथे कॅनव्हास पेपरवर मार्क होईल किंवा व्हावी यासाठी. तर बघा मग हा शेप केला, त्याबरोबर हा आपण म्हणजे जशी मार्किंग दिसते ना एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे डार्क मार्किंग करून घ्यायची आहे. फक्त एवढाच आहे महत्वाचा पॉइंट, तो म्हणजे आपला कॅनव्हास पेपर हलायला नको, कारण की जर हलला तर मग मार्किंग तिरकी होऊ शकते, त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक मार्क करायचा आहे. तर बघा मग मी एक साइडने मार्किंग केलेली आहे, आता तीच मार्किंग दुसऱ्या साईडला फेंट फेंट दिसते तर त्यावर डार्क करायचं आहे. जरी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नसेल तरी तुम्ही ह्या पद्धतीने जर आधीची मार्किंग केली तर त्यावर तुम्हाला ही मार्किंग दुसऱ्या साईडला स्पष्ट दिसणारच आहे. मग तुम्हाला फक्त ती मार्क करून घ्यायची, जेणेकरून दोन्ही साईडने सेंटरपासून आपला आकार सेमच यावा, तिरकं वगैरे जायला नको, त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर थोडंसं किंचितसं आपल्याला आता इथे मार्जिन ठेवत हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर 0.25 इंच किंवा स्टिचिंग करताना किती थोडं तुम्हाला एक्स्ट्रा हवं आहे त्यानुसार तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. आता वरती तर डायरेक्टच काटोकाट कट करून घेतलेला आहे. तर बघा मग अशा पद्धतीने आपण कॅनव्हास पेपरवर पॅचची मार्किंग करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला जो काही आपला काट आहे ना तर तो सेंटरपासून कट करायचा आहे आणि जॉईन करायचा. तर जॉईन करण्यासाठी एक काट सरळ त्यावर दुसरा उलटा ठेवलेला आहे आणि या पद्धतीने सिंपल आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे बघा.
जेणेकरून आपला हा काठ जॉईंट होईल आणि आपल्याला पॅच बनवणं सोपं जावं यासाठी. आणि बघा त्यानंतर सरळ करून आपण दाबटीप दिली, जेणेकरून कुठे जॉईंट आहे हे लक्षात यायला नको आणि आपला पॅच प्रॉपर असा रेडी व्हावा यासाठी. त्यानंतर बघा बरोबर मध्यभागी आपल्याला हा पॅच ठेवायचा आहे आणि जी काही मार्किंग आहे एक्झॅक्टली त्यावरच इथे आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर सगळ्यात आधी आतला जो काही शेप आहे आपला तर त्यावरच अतिशय सावकाशपणे आपल्याला इथे टीप मारायची आहे, जेणेकरून कॅनव्हास पेपर आणि हा काठ आपला एकमेकाला इथे जॉईंट व्हावा त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात राहू द्या. फक्त जो काही मधला शेप आहे ना तर तिथेच आपल्याला इथे सगळ्यात आधी टीप मारून घ्यायची आहे. आता ही टीप मारून झाल्यानंतर जो काही कडेची मार्किंग आहे ना तर त्यावर सुद्धा आपल्याला टीप मारायची आहे. जशी मार्किंग आहे एक्झॅक्टली तशीच टीप यावी किंवा येईल याची काळजी जरा आपल्याला घ्यायची आहे, कारण जर का ती टीप तिरकी वगैरे झाली तर बऱ्याचदा पॅच किंवा पॅचचा आकार चेंज होण्याचे चान्सेस असू शकतात. सो तसं होऊ नये त्यासाठी अतिशय काळजीपूर्वक व्यवस्थित बघा हा जो काही खालचा शेप आहे ना तर तिथे सुद्धा मी बरोबर एक्झॅक्टली जी काही मार्किंग आहे त्यावरच इथे टीप मारून घेत आहे. तर या छोट्या छोट्या गोष्टींची तुम्ही काळजी घ्यायची आहे. आणि बघा मग इथपर्यंत आल्यावर पुन्हा आपल्याला आता ती सरळ करून घ्यायची आहे, फिरून वगैरे व्यवस्थित काने कोपऱ्यावर जशी हवी आहे तशीच टीप यावी याची काळजी घ्यायची आहे. हा पॉइंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर तुम्ही लक्षात राहू द्या. ठीक आहे. तर बघा या पद्धतीने संपूर्ण पॅचला आपण आता इथे टीप मारून घेतलेली आहे. इकडून काही गोळा वगैरे झालेला आहे की नाही तेवढं चेक करायचं आणि त्यानंतर आता जो काही एक्स्ट्राचा काट आहे ना तर तो संपूर्ण आपल्याला इथे कट करायचा आहे. तर कडेची जी काही मार्किंग आहे तर त्याच्या कडेने एक लाईन एवढा आपण फक्त एक्स्ट्रा ठेवूयात, म्हणजे नंतर आपलं ते कट करून घेऊ शकू. पण आता लगेच आहे त्यावरच जर कट केलं तर तिथे शिलाई आहे ना तर पॅच व्यवस्थित रेडी होणार नाही, त्यामुळे टेपची एक लाईन एवढं तर मार्जिन आपल्याला इथे ठेवावंच लागणार आहे कटिंग करताना. फक्त ते व्यवस्थित काटोकाट एकसारखं राहील याची काळजी घ्यायची, जेणेकरून आपला पॅच व्यवस्थित सरळ व्हावा यासाठी. ठीक आहे. आता हा पॅच आपला रेडी झाला. मी सेंटरला थोडीशी मार्किंग केलेली आहे आणि आपल्याला हा जो काही पॅच आहे तर हा बॅक पार्टला लावायचा आहे. त्याआधी आपल्याला बॅक पार्टचं अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आता ते जोडण्यासाठी सगळ्यात आधी ब्लाऊजचा बॅक पार्ट सरळ ठेवायचा, त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट ठेवलेला आहे बघा. आणि सगळ्यात आधी आता कमरेच्या साईडने आपल्याला साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून एक टीप मारून घ्यायची आहे. आता बघा ही टीप मारून झाल्यानंतर जे काही ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे.
आणि तो कट झाल्यानंतर आपल्याला हा पार्ट बघा ह्या पद्धतीने सरळ करून इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा मग दाबटीप देताना इथे काळजी घ्यायची आहे की अस्तरचा आतला जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. तर फिनिशिंगसाठीची ही खूपच महत्त्वाची टीप आहे, तर तुम्ही आठवणीने व्यवस्थित फॉलो करायची आहे. ठीक आहे. तर बघा मग एकदम प्रॉपर अशी इथे आपण दाबटीप दिलेली आहे. आता यानंतर आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. तर बघा हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कडेकडेने टीप मारायची आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टीप मारताना कुठे तिरकं जाणार नाही, गोळा होणार नाही, या छोट्या छोट्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण जर काही तिरकं वगैरे झालं तर सगळं चुकेल, आपलं सगळं फिनिशिंग बिघडेल, फुगा वगैरे सुद्धा बऱ्याचदा येऊ शकतात. सो व्यवस्थित काळजीपूर्वक. आणि आता हे टीप मारून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचा ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर तो इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचा मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. खास यामुळेच आपल्याला सगळ्यात आधी या पद्धतीने जोडायचं असतं आणि एक्स्ट्राचं कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा असतो पुढची डिझाईन बनवण्याच्या आधी. ठीक आहे. तर बघा हा सुद्धा बॅक पार्ट आपला प्रॉपर रेडी झाला. त्यानंतर आता मी इथे ह्या पद्धतीने फोल्ड करून सेंटरची एक मार्किंग करते, जेणेकरून पॅच लावणं सोपं जावं यासाठी. आणि हा जो काही पॅच आहे त्याचा सुद्धा सेंटरला छोटा कट मारला. आता हे दोन्ही कट्स आपल्याला मॅच करायचे आहेत. पण बघा सगळ्यात आधी लक्षात ठेवायचं आहे आपल्याला की हा जो काही पॅच आहे ना तर हा सरळ पाहिजे नाही, याचाच अर्थ आपल्याला ठेवताना तो उलटा ठेवायचा आहे. म्हणजे आपण बॅक पार्ट सुद्धा उलटा ठेवलेला आहे आणि हा जो काही पॅच आहे ना तर तो सुद्धा उलटा ठेवायचा आहे. आणि पॅचचा सेंटर आणि बॅक पार्टचा सेंटर दोन्ही एकमेकांना मॅच करायचे आहेत. आणि सगळ्यात आधी एक मध्यभागी टीप मारायची आहे बघा, फक्त आतल्या गळ्यापर्यंत. ठीक आहे, जेणेकरून काय होईल की कडेची टीप मारताना आपला हलणार नाही, तिरकं वगैरे जाणार नाही, जेणेकरून आपली डिझाईन प्रॉपर यावी यासाठी. आणि मग त्यानंतर या पद्धतीने जी काही आपली एक्झॅक्टली मार्किंग आपण कॅनव्हास पेपरवर गळ्याची करून घेतलेली आहे, जो काही मेन गळा आहे त्याची, त्या एक्झॅक्टली त्यावरच इथे आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. ही टीप मारताना एक सुद्धा टीप थोडी सुद्धा म्हणजे पुढे मागे जाणार नाही, तर याची काळजी घ्यायची आहे. कारण थोडी जरी पुढे मागे झाली तरी सुद्धा मग ते सगळं चुकू शकतं आणि गळ्याचा आकार सुद्धा बिघडू शकतो. तर बघा प्रॉपर फिनिशिंगचे टीप टाकून घेतल्यानंतर पाव इंच किंवा टेपचं एक लाईन एवढं मार्जिन ठेवून आपल्याला गळ्याच्या मध्ये जे काही कॅनव्हास पेपर, तो पॅच वगैरे, मेन फॅब्रिक, बॅक पार्टचा पार्ट हे सगळं कट करून घ्यायचं आहे, सगळं सोबतच ते सुद्धा. ठीक आहे. आणि यानंतर आता ह्या गळ्याला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू म्हणजेच हा पॅच, त्यावेळेस तो प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावा आणि आपला हा जो काही आकार आहे तर हा आहे असाच यावा, त्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. तर बघा मग छोटे कट्स मारल्यानंतर हे ह्या पद्धतीने आता वरच्यावर फोल्ड करायचं आहे आपल्याला आणि आता इथे द्यायची आहे आपल्याला दाबटीप.
ठीक आहे, तर बघा मग दापटीप देताना इथे काळजी घ्यायची आहे की आपला जो काही अस्तरचा आतला कपडा आहे किंवा कॅनव्हास पेपर झाला मेन फॅब्रिक, तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली पॅचची फिनिशिंग, गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. तर एकदम सावकाशपणे थोडं थोडं पकडत ह्या पद्धतीने व्यवस्थित प्रेस करत करत दापटीप द्यायची आहे, कारण की हा कॅनव्हास पेपर आहे, त्याचा काट वगैरे सगळंच आहे, त्यामुळे ते बऱ्याचदा जाड होण्याचे चान्सेस आहे. कारण बघा कॅनव्हास पेपर काट म्हणजेच एक हा पॅच झाला आणि आधीचा अस्तर आणि मेन फॅब्रिक, तर ते भरपूर जाड होते. सो त्यामुळे अतिशय व्यवस्थित काळजीपूर्वक थोडं थोडं पकडायचं आहे. आणि इथे जर का आतला कपडा म्हणजे अस्तरचा कपडा वरती दिसला तर सगळ्या ब्लाऊजची फिनिशिंग बिघडेल, एवढी सुंदर डिझाईन करून काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक दापटीप द्यायची आहे आणि ते इथे लक्षात येईल प्रॉपर फिनिशिंग सहित आपण आता इथे दापटीप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, गळ्याची फिनिशिंग सुद्धा एकदम छान आली. त्यानंतर आता इथे जी काही आपण दुसरी टीप मारलेली होती म्हणजे पॅचची बघा 1 इंचाचं मार्जिन ठेवून आपण जी काही मार्किंग केलेली होती तर बरोबर त्यावरच इथे आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना कुठेही तिरकं जाणार नाही, कमी जास्त होणार नाही आणि हा मधला शेप सुद्धा व्यवस्थित मध्येच राहील. तर या छोट्या छोट्या गोष्टींची सुद्धा आपल्याला काळजी इथे घ्यायची आहे, जेणेकरून फक्त डिझाईन बनवणं, कटिंग स्टिचिंग करणंच एवढंच नाही तर ते प्रॉपर फिनिशिंग सहित कसं येईल तर याची सुद्धा तुम्हाला आयडिया यावी. त्यासाठी मी संपूर्ण हा बॅक पार्ट स्टिच करता करता ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स सांगते तर त्या तुम्ही नोट डाऊन करून ठेवा, आवर्जून आठवणीने फॉलो करा, म्हणजे तुमचा सुद्धा पॅच व्यवस्थित लागला जाईल. ठीक आहे, तर बघा किती प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे टीप टाकलेली आहे. त्यानंतर आपण किंचितसा एक लाईन एवढं एक्स्ट्रा ठेवलं होतं बघा, तर जेवढं शक्य आहे तेवढं ते आपल्याला इथे थोडंसं कट करून घ्यायचं आहे. काही काही ठिकाणी याची तर काही गरज नाहीये, पण जिथे गरज असेल तिथे. ठीक आहे, I hope so इथपर्यंत तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल. आता यानंतर आपल्याला इथे एक लेस लावायची आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे लावू शकता, पण मी गोल्डन डिझायनर छोटीशीच घेतलेली आहे, खूप ब्रॉड पण घेतलेली नाहीये आणि इथे गोल्डन कलरचा धागा सुद्धा ओवून घेते. तर याआधी सुद्धा मी बऱ्याचदा सांगितलेलं आहे की शक्यतो लेस लावताना मॅचिंग दोरा यूज करायचा, जेणेकरून फिनिशिंग बिघडायला नको यासाठी. तर बघा मग इथून आता ही लेस लावायला आपण सुरुवात करूयात. मी म्हटल्याप्रमाणे मी काय खूप ब्रॉड लेस घेतलेली नाहीये, जरा मीडियमच घेतलेली आहे. आणि बघा इथेही या कोपऱ्यावर लेस व्यवस्थित एकावर एक थोडीशी त्याचा कानाकोपरा काढून म्हणजे एकावर एक फोल्ड करून टीप टाकायची आहे. हा पॉइंट खूप इम्पॉर्टंट आहे, नाही तर बऱ्याचदा काय होतं की असं ब्लाऊजचं फिनिशिंग खूप सुंदर येतं पण आपण लेस प्रॉपर लावत नाही, त्यामुळे मग त्याचं लुक बिघडतं. सो तसं होऊ नये त्यासाठी इथे बऱ्याच ठिकाणी कानेकोपरे आहेत छोटे छोटे, तर तिथे व्यवस्थित फोल्ड करून लेस लावून घ्यायची आहे. जर ती तुम्ही सरळ सरळ पकडत लावले तर सगळा शेप बिघडू शकतो आणि मग एवढी सुंदर डिझाईन बनवून किंवा छान अशी लेस लावून काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे मग या गोष्टीची काळजी घेत व्यवस्थित अतिशय सावकाश काळजीपूर्वकच आपल्याला इथे ही लेस लावून घ्यायची आहे. मी पुन्हा सांगते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकतात, पण मी इथे गोल्डन आणि ती सुद्धा छान अशी छोटीशी, म्हणजे खूप बारीक पण नाहीये, जरा मीडियम साईजचीच घेतलेली आहे. आणि बघा मग व्यवस्थित ह्या पद्धतीने फायनली आपण अतिशय काळजीपूर्वक हा जो काही पॅच बनवलेला आहे त्याच्या कडेने ही लेस लावून घेतलेली आहे खरं तर. ठीक आहे, आता काय करायचं की ह्या लेसला डबल टिप द्यायचं आहे. तर बघा मी नेहमीच सांगत असते की लेस जाड बारीक कशीही असो, शक्यतो डबल टिप देत चालायची. त्याचे 2-3 फायदे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगत सुद्धा नाही आणि आपली फिनिशिंग सुद्धा बिघडत नाही. तर या छोट्या मोठ्या टिप्स तुम्ही नक्कीच फॉलो करा. ठीक आहे, तर बघा मग ह्या पद्धतीने आपण एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित हा जो काही पॅच आहे तर तो इथे गळ्याला लावून घेतलेला आहे. कुठे गोळा झालेला नाहीये, तिरका नाही, काहीच नाही, एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित लागला गेलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर महत्त्वाचा पॉइंट आहे तो म्हणजे आपल्याला इथे बॅक साईडला टाकायचे आहे टक्स. तर मी पुन्हा ब्लाऊजचा कलरचा धागा इथे ओवून घेतलेला आहे आणि बघा आता हा जो काही टक्स आहे तर याची मार्किंग आपल्याला सेंटर पासून करायची आहे 4.5 इंचाला, अर्धा अर्धा इंच साईडला आणि उभा जो काही मार्किंग आहे तर ती 4 इंचाची आहे. ठीक आहे, जी मार्किंग केली एक्झॅक्टली त्यावरच ह्या पद्धतीने फोल्ड करून तिरका टक्स आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. महत्त्वाचं म्हणजे टक्सला नेहमी डबल टिप द्यायची आणि स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित लॉक सुद्धा करून घ्यायचं, जेणेकरून आपले टक्स खराब होणार नाही. याचाच अर्थ आपला ब्लाऊज सुद्धा लवकर खराब होणार नाही, कारण बऱ्याचदा टक्स हे लवकर खराब होत असतात. त्यामुळे या छोट्या मोठ्या गोष्टीची तुम्ही आठवणीने काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने फायनली दोन्ही साईडला आपण प्रॉपर फिनिशिंगचे इथे ते टक्स टाकून घेतलेले आहे. आता यानंतर इथे आपल्याला नॉट लावायची आहे गळ्याला. तर इथे सुद्धा तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही ब्लाऊज पीसच्या कपड्याची बनवू शकतात, पण मी इथे गोल्डन लावत आहे. आजकाल वेगवेगळ्या कलरचे सुद्धा not readymade मिळते, तर तुम्हाला मॅचिंग लावायची असेल तर तुम्ही तशी सुद्धा लावू शकता. तर बघा साधारणतः 2.5 ते 3 इंच खाली आपल्याला ही नॉट लावायची आहे. एक साईडची लावल्यावर तीच मार्किंग दुसऱ्या साईडला करायची आणि बरोबर त्याच मार्किंगवर लावून घ्यायची. याला नेहमी डबल टिप देऊन व्यवस्थित लॉक करायचं आहे, जेणेकरून ते लवकर निघणार सुद्धा नाही. आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे एका ब्लाऊजसाठी एक मीटर not sufficient असते. आता ही बांधून घेऊयात आपण बघा. आणि इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही लटकन यूज करू शकतात किंवा फॅब्रिक पासून सुद्धा बनवू शकतात, पण कस्टमरला इथे रेडीमेड हवे होते, सो त्यामुळे मग मी इथे रेडीमेड लटकन लावून घेत आहे. जर तुमच्या कस्टमरला किंवा तुम्हाला फॅब्रिक पासून बनवायचे असेल तर तुम्ही बनवू शकतात. याआधी मी बरेचसे व्हिडिओ मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स दाखवलेले आहेत, त्यापैकी तुम्हाला जी आवडत असेल ती डिझाईन तुम्ही इथे बनवू शकता. ठीक आहे, त्या पद्धतीने मग मी तर इथे रेडीमेडच लटकन लावून घेतलेले आहे. त्याचबरोबर इथे सेंटरला एक छोटासा पॅच किंवा गोल्डन एखादं बटन असं काहीही लावू शकतात आणि नाही लावलं तरी सुद्धा चालेल, तरी सुद्धा ही डिझाईन खूपच सुंदर इथे तयार झालेली आहे. ठीक आहे, तर बघा मग फायनली आपण इथे काठ वापरून खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली ब्लाऊज डिझाईन बनवलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काठाची डिझाईन कशी बनवावी हे आपल्याला सुचत नसतं, तर ही डिझाईन तुम्ही नक्की बनवू शकता. नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो अशी छानशी डिझाईन नक्कीच बनवून बघा. मी जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथे भरपूर मोठा काठ होता. जर तुमच्याकडे कमी काठ असेल तर कमी काठापासून कशा डिझाईन बनवू शकतो, तर याचे सुद्धा बरेचसे व्हिडिओ मी या आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी टाकलेले आहेत. आणि जर तुमच्याकडे खूप सारा काठ असेल तर अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक येईल आणि I hope तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. ठीक आहे,
तर बघा मग नक्कीच तुम्हाला मी आज काय शिकवलेलं आहे हे लक्षात आलं असेल आणि मी जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कटिंग स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सांगून, म्हणजे ट्रिक्स सहित फिनिशिंगच्या ट्रिक्स, कारण बऱ्याचदा फिनिशिंगच नीट येत नसते. सो या टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करून नक्की तुम्ही असं स्टिच करून बघा. आणि यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओज टाकेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.